तुम्ही भाजप सोबत आला आणि जयकुमार चौथ्यांदा विजय झाला त्याबद्दल भावना काय तुमच्या आलो त्याच्या अगोदर पासून पण ज्या वर्षीचं वातावरण चांगलंच होत आणि मी आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी सांगितलं होतं खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मत वाढतील

रामभाऊ झाले जास्त काय झालं माहितीये का रामभाऊ हा सातारा जिल्ह्याला कॅन्सर आहे हे सगळ्यांनी ठरवलं होतं आतून माझ्यासारख्या जयभाऊ सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या अं स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं हे एकदा कॅन्सर घालवायचं होतं मताच्या रुपानं हो तो घालवला हो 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 काय बारा वर्षानंतर एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकामेकाला भेटतात त्याच्या भाऊ असतात त्यांना सांगण्यासारखा असत राष्ट्रवादीचा बाले किल्ला होता सतरा जिल्हा तो भाजपचा बाले किल्ला इथून पुढे दिसेल जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात द्यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनी ने सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायची तुमच्याकडे सभा द्यायची गरज नाही शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयाबाबद्दल कॉन्फिडन्स होता शरद पवार ज्या वेळेस आले त्या सभेत त्या भाषणात ते एकदा पण म्हणले नाही जर बंद उघड निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणजे उलट असत पवार साहेबांचं हमेशा उलट असत पवार साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपली नाही विजयचा बरं का शेखर भाऊ बोरेंचा हा विजयचा लेडचा विषय आहे

मग अस्मिता आठ हजारावर राहिली का तुमची <laughs> आठ हजार मिळाली की अस्मिता तुमची तुला पुढच्या बाटलीच चिन्ह परमनंट द्या जसं जस परमनंट अवतार केला तसं बाटलीच चिन्ह देऊन टाका <laughs>